आघाडीच्या वतीने वेळोवेळी आपल्या संबंध जिल्ह्यामध्ये जे अन्याय अत्याचार होतात त्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी आमचा पक्ष नेहमी सदैव गोरगरीब जनतेसाठी उभा आहे. आज असेच एक प्रकरण घडलेले आहे. छत्रपती संभाजीनगर तालुक्यामध्ये पिंपरी राजा शिवारामध्ये एका स्वर्ण समाजातील मराठा समाजातील व्यक्तीने एका मागासवर्गीय दलित बौद्ध महिलेवर लग्नाचे आमिष दाखवून, इंस्टाग्रामवर ओळख झाल्यावर लग्नाचे आमिष दाखवून त्या बाईसोबत अनैतिक संबंध ठेवून 2 वर्षापासून तिच्यावर नेहमी लैंगिक अत्याचार केला आणि त्यानंतर त्या बाईला त्या व्यक्तीकडून एक 2.5 महिन्याचा मुलगा झालेला आहे. आणि एक 24 तारखेला मागच्या महिन्यामध्ये ह्या व्यक्तीने त्या बाईच्या घरी येऊन त्या बाईला जीवे मारण्याची धमकी दिली व त्या महिलेला मारहाण केली आणि तिच्या मुलगी जी 16 वर्षाची आहे त्या मुलीला सुद्धा मारहाण केली आणि त्या महिलेच्या, गरीब महिलेच्या घरून त्या बाईच्या नावावर असलेली स्कूटी, ही स्कूटी घेऊन त्या बायाचे पूर्ण दागिने घेऊन आणि रोख रक्कम अशी 15 ते 16 हजार रुपये घेऊन हा व्यक्ती फरार झालेला आहे. या प्रकरणी त्या बाईने करमाड पोलीस स्टेशनमध्ये जी तक्रार दिलेली होती 498ची, कारण ज्यावेळेस लग्न होतं त्यावेळेस 498चा गुन्हा दाखल होतो. तेथील पोलीस प्रशासनाने मुद्दामून 498 हा गुन्हा दाखल केला, जो की नियमबाह्य आहे. आमचं एकच म्हणणं आहे, महाराष्ट्र बहुजन वंचित आघाडीच्या वतीने आता आम्ही पोलीस अधीक्षक साहेब यांना भेटणार आहोत आणि त्यांना सांगणार आहोत की तुमचे स्थानिक पोलीस कर्मचारी व स्थानिक पोलीस प्रशासन मुद्दामून गोरगरीब लोकांना असा त्रास देतात, त्यासाठी आम्हाला तिथं न्याय भेटत नाही, म्हणून आम्ही तुमच्याकडे आलेलो आहोत. या महिलेवर जो अत्याचार झालेला आहे या महिलेला न्याय आपण द्यावा व त्या व्यक्तीवर जो पंकज शेळके म्हणून आहे त्या व्यक्तीवर भादवी कलम 376 जातीवाचक कायद्यानुसार अॅट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करावा व तसेच चोरीचा गुन्हा दाखल करावा, ही आमची पोलीस अधीक्षक साहेबाकडे मागणी आहे. त्या मागणीसाठी इथं आम्ही आलेलो आहे. जर साहेबांनी आम्हाला न्याय दिला नाही तर महाराष्ट्र बहुजन वंचित आघाडीच्या वतीने आम्ही संपूर्ण जिल्हाभर तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडू व कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जो निर्माण होईल या जबाबदार हे जिल्ह्याचे पोलीस प्रशासन राहील.
पूर्ण नाव सांगा तुमचं.
मी विकास पाखरे, मी प्रदेशाध्यक्ष आहे महाराष्ट्र बहुजन वंचित आघाडीचा.
हां, नाव सांगू का? मी गणेश ढगे, जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र वंचित बहुजन आघाडी, छत्रपती संभाजीनगर. पंकज कल्याण शेळके या व्यक्तीनं एका SC समाजाच्या महिलेवर अत्याचार केला. त्या प्रश्नी आम्ही SP office समोर आलेलो आहे. आता निवेदन साहेबाला निवेदन देतोय. माझी अशी मागणी आहे, या व्यक्तीवर कठोर कारवाई झाली पाहिजे. बहुजन वंचित आघाडी.